नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राजमुद्रा इन्स्टिट्यूटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज एक विशेष लेक्चर आहे मित्रांनो तुमच्यासाठी, शेवटपर्यंत तुम्हाला हे लेक्चर पाहायचं आहे. विशेष सरप्राईज देणार आहे, एक एक नवीन नवीन सर सरप्राईज तुमच्यासाठी मी देणार आहे. आता मित्रांनो मी तुम्हाला सांगतोय, कारण की आपण एक ऑगस्ट म्हणजे मागच्याच एक महिन्यापूर्वी आपण आपल्या अकॅडमीचा चौदावा वर्धापन दिन साजरा केला. म्हणजे महाराष्ट्रातली सर्वात जुनी अकॅडमी असं म्हणायला हरकत नाहीये मित्रांनो. आणि आहेच तर आपण विशेष काय त्याच्यामध्ये, आपण चौदावा वर्धापन दिन साजरा करतोय. प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपला विद्यार्थी कानाकोपऱ्यामध्ये आहे, तर आपण म्हणायलाच पाहिजे. तर मित्रांनो काही विद्यार्थ्यांचे अनेक दिवसापासून मला कॉल येत होते, सर तुम्ही एक ॲग्रिकल्चर फक्त एकच सब्जेक्ट का घेताय? कारण की ॲग्रिकल्चर जो काही मॉब आहे, जे काही माझ्याकडे जे काही विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी ॲग्रिकल्चर बरोबर बाकीचे पण विषय महत्वाचे आहेत. मराठी पण महत्वाचा आहे, इंग्रजी विषय पण महत्वाचा आहे, गणित बुद्धिमत्ता पण महत्वाचा आहे, जीएस महत्वाचा आहे. तर हे बाकीचे विषय जर त्यांच्यासोबत तुम्ही जोडलात तर अधिक विद्यार्थ्यांचा रिझल्ट येऊ शकतो. कारण की आपल्या परीक्षा कशा असतात मित्रांनो, कारण की प्रत्येक विद्यार्थ्याला वाटतं की दोन हजार तेरा मध्ये झालेला पेपर, दोन हजार चौदा मध्ये झालेला पेपर एकोणीस मध्ये जशाच तसा येऊ शकतो, एकोणीस मध्ये झालेला पेपर तेवीस मध्ये जशाच तसा येईल, काळानुसार बदलतो. मित्रांनो तुम्हाला मी एक सांगतो, कारण की आपल्या जेवढ्या परीक्षा असतात, आपल्या ज्या परीक्षेला टेक्निकल हा विषय असतो त्या टेक्निकल परीक्षेसाठी बाकीचे पण विषय तेवढेच महत्वाचे असतात. कारण की त्याची काठिण्य पातळी कमी असेल बाकीच्या विषयांची, पण अभ्यास करणं खूप महत्वाचं आहे. कारण की ते विषय जर तुम्ही केले तर तुम्हाला त्या विषयांमध्ये आउट ऑफ मार्क सुद्धा मिळू शकतात. मित्रांनो मी एक ठरवलंय, तुम्हाला सांगतोय, मी एक ठरवलंय, कारण की ह्या चौदा वर्षामध्ये कामापुरतं कमवलंय, आता फक्त तुमच्यासाठी जगायचंय, फक्त तुमच्यासाठी काम करायचं आहे. म्हणून मी मागच्या एका महिन्यापासून तुम्हाला सांगतोय, हे जे काही एक बोलणारच आहे, मी तुम्हाला सांगतोय की बाकी एक महिन्यापूर्वी मी तुम्हाला सांगितलेलं होतं, हे आपण कमवलेलं आहे बरं का. हे जे आहे ना हे उगच नाहीये, हे ऑफलाईन आहे, कुणी वेळ बर्बाद करत नाहीये, स्वतःचा वेळ म्हणजे एवढा अमूल्य वेळ असतं तुमच्याकडे आणि तुम्ही उगच येणार नाहीये. हे तुम्ही गर्दी पहा, कारण की म्हणणारे काही म्हणतील, उगच गर्दी आहे काही, मला सांगा पैसे देऊन आणलेत का? नाही ना, हे सेमिनारची गर्दी आहे तुम्हाला. म्हणून मी तुम्हाला एक सांगू इच्छितो मित्रांनो, एक महिन्यापूर्वी मी तुम्हाला मेसेज टाकलेला होता. काय मेसेज टाकलेला होता की आपल्या राजमुद्रा अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती, राजमुद्रा इन्स्टिट्यूटच्या प्लॅटफॉर्मवरती आता आपल्याला सर्व विषय घ्यायचे आहेत. पण एक महिन्यापूर्वीपासून आज मी त्याच्यासाठी त्या बॅचेस मी लॉन्च करतोय. परंतु काय का एवढा उशीर का लागला? कारण की मला एका दिवसामध्ये सुद्धा तुमच्या समोर काही नवीन फॅकल्टी येऊन माझ्या तुमच्या समोर मला मांडता आलं पाहिजे, आला असतं, मला काहीच अडचण नाहीये, कारण की शंभर टक्के मांडलो असतो मी. परंतु एक महिना याच्यासाठी लागला कारण की तुम्ही आमच्यासाठी दैवत आहात आणि तुमच्यासाठी माझ्यावर तुम्ही जसे विश्वास ठेवलात ना, त्याच पद्धतीनं तुमच्या ह्या कृषीमध्ये जे काही इंग्रजी विषय आहेत, इंग्रजी विषयाचा जो काही तज्ज्ञ माणूस आहे, मला माहिती आहे डिप्लोमा धारक पोरगा आहे, कारण की त्याला इंग्लिश वाचता येणार नाहीये, कारण की तो डिप्लोमा केलेला आहे, त्याला काहीतरी समस्या आहेत म्हणून दहावी नंतर तो डिप्लोमा केलेला आहे, परंतु त्याला इंग्रजीमध्ये त्याला मार्क द्यायचे आहेत. मग त्याच पद्धतीची फक्त ट्रिक्सवर का होईना उत्तर कसे निघतील त्यासाठी त्या प्रकारची तज्ज्ञ फॅकल्टी पाहिजे का नाही? त्यामुळं एक महिना वेळ लागला मित्रांनो. गणिताचं सुद्धा असंच आहे, गणिताचं सुद्धा असंच आहे. गणितामध्ये सुद्धा तुम्हाला सांगतो I B P S pattern म्हणतात, हे I B P S पॅटर्नचं मी गणित घेतोय, मी बुद्धिमापन घेतोय, मी टी सी एस पॅटर्नचं घेतोय, परंतु ऍक्च्युअली टी सी एस आणि I B P S आणि टी सी एस आणि एम पी एस सीचा पॅटर्न जो आहे ना तो खरा काय आहे याच्यासाठी आपण पुण्यामधून एक फॅकल्टी आपल्यासाठी आणलेली आहे. आणि तुम्ही, मी नाव आताच नाही सांगणार, मी त्यांचं डायरेक्ट इंट्रोडक्शन देणार आहे, त्यांना मी बोलवणार आहे. आज श्री गणेशा आहे, श्री गणेशा म्हणजे बाप्पांचं वरदान आपल्यावरती असणार आहे. आजचा खूप शुभ दिवस आहे आणि श्री गणेशा म्हणजे सुरुवात करणे आणि ज्याची सर्वप्रथम या ब्रह्मांडमध्ये ज्याची सर्वप्रथम पूजा करतात त्या त्यांचं आज आगमन झालेलं आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने आपण बॅच सुरू करतोय. म्हणजे आपल्याला विषय नाही ना मित्रांनो, म्हणजे रिझल्ट तर येणारच, त्यामध्ये काही शंका नाहीये. म्हणून मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, मी बॅचेस कोणकोणत्या लॉन्च करणार आहे अत्यंत कमी फीसमध्ये, अत्यंत कमी फीसमध्ये. जे विद्यार्थी माझ्याकडे ॲग्रीला ॲग्रीसाठी ॲडमिशन घेतलेले आहेत, तांत्रिकसाठी जे ॲडमिशन घेतलेले आहेत त्यांच्यासाठी फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये मी प्रत्येकी बॅच देणार आहे. इंग्लिश बॅच फक्त तुम्हाला चारशे नव्याण्णव मध्ये भेटेल, गणित बुद्धिमापनची बॅच बॅच फक्त तुम्हाला चारशे नव्याण्णव मध्ये भेटेल आणि मराठीची बॅच सुद्धा चारशे नव्याण्णव मध्ये आणि जीएसची बॅच सुद्धा चारशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला भेटणार आहे. म्हणून मित्रांनो मी तुम्हाला सांगतोय सगळ्याचं इंट्रोडक्शन देणार आहे, परंतु माझ्याकडे जे आज फॅकल्टी उपलब्ध आहे, जे आपल्या परिवारातील अविभाज्य घटक आहे ते आज आज या ठिकाणी उपस्थित आहेत, दोघं जण या ठिकाणी उपस्थित आहेत. परंतु तिसरं जे मराठीची फॅकल्टी आहे, मराठी जे आपली परिवारातले जे काही सदस्य तिसरे मराठीचे आहेत ते सरप्राईज मी तुम्हाला देणार आहे, कारण की ते पावसामुळे आज आपल्याकडे आलेले नाही आहेत, परंतु ते महाराष्ट्रातलं खूप मोठं नाव आहे, खूप मोठं नाव आहे. आणि ते नाव मी तुम्हाला डायरेक्टली त्यांचं ज्यावेळेस आपण दोन तीन दिवसानंतर जी काही बॅचेस आहेत ते बॅचेस आपण ज्यावेळेस आपण लॉन्च करणार आहोत त्यावेळेस मी त्यांचं इंट्रोडक्शन तुम्हाला मी करून देणार आहे. मी आमच्या आदरणीय जे काही इंग्लिशचे फॅक आमचे आदरणीय भालेराव सर आहेत त्यांना मी आमंत्रित करतो तुमच्यासमोर. भालेराव सर प्लीज तुम्ही आमच्या आपल्या जे काही Agricoss आहेत त्यांना तुम्ही थोडंसं मार्गदर्शन करावं.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर विद्यार्थी मित्रांनो, सरांनी सांगितल्या पद्धतीनं गेले सतरा वर्ष झालं मी इंग्रजी स्पर्धा परीक्षेला शिकवण्याचा माझा अनुभव आहे.
आतापर्यंत अनेक नामवंत क्लासेसमध्ये मी इंग्रजी विषयाचं प्राध्यापक म्हणून काम करत आहे. तसेच अनेक विद्यार्थी माझे यशस्वी झालेले आहेत. सांगायचं झालं तर दोन हजार एकोणीसमध्ये एम पी एस सी क्लर्कमध्ये करीम पठाण नावाचा विद्यार्थी राज्यात पहिला लातूरमधून आपण दिलेला आहे. सर्वात जास्त मार्क इंग्लिशमध्ये आहेत. आतापर्यंत जेवढे पी एस आय झालेले आहेत माझ्याकडून, एस टी आय झालेले आहेत, ए एस ओ झालेले आहेत, ग्रामसेवक झालेले आहेत, पशुधन पर्यवेक्षक झालेले आहेत, कृषी सेवक झालेले आहेत, तर त्यांना जास्तीत जास्त इंग्लिशमध्ये मार्क मार्क आलेले आहेत. तर हे कशामुळे शक्य आहे? कारण तुम्हाला तुमचा विश्वास बसणार नाही हे असं कसं काय होऊ शकतं? तर हे होऊ शकतं कारण काही सतरा अठरा वर्षाचं जे काय माझं परिश्रम आहे त्यातून जे निघालेल्या ट्रिक्स आहेत त्या ट्रिक्सच्या माध्यमातून मी तुम्हाला इंग्रजी शिकवणार आहे. मग ते एक्झाम टी सी एस घेऊ द्या, I B P S घेऊ द्या, एम पी एस सी घेऊ द्या, आपण तिन्ही पद्धतीनं क्वेश्चन कसा फिरवला जातो त्या पद्धतीनं मी तुम्हाला शिकवणार आहे. आणि एवढंच नाही तर बघा, जरा तुम्ही जे विद्यार्थी डिप्लोमाचे असाल किंवा डिग्रीचे असाल, इंग्रजी वाचन थोडंसं कमी असतं, इंग्रजी व्याकरण कमी असतं, परंतु तुम्हाला फक्त इंग्रजी वाचता येईल, वाचता येऊ द्या, बस झालं, मी तुम्हाला हिरो बनवतो, काळजी करू नका. किंवा ज्यांना जमत नाही त्यांना सुद्धा ट्रिक्सनं कशा पद्धतीनं मार्क पाडायचे त्या ट्रिक्स मी तुम्हाला देणार नाही देणार आहे. आणि एवढंच नाही तर मी तुम्हाला अगदी बेसिकपासून शिकवणार आहे, अगदी बेसिकपासून. आय म्हणजे मी, वी म्हणजे आम्ही, इथून ॲम म्हणजे आहे, इज म्हणजे आहे, इथून सुरुवात करणार आहे. तुम्ही काहीच काळजी करू नका. ओके, तर सरांनी मला या ठिकाणी तुम इंट्रोडक्शन करण्याची संधी दिली. ओके, मी तुम माझा परिचय तुम्हाला दिला आणि निश्चितच तुम्ही फक्त विश्वास ठेवा आणि एकदम शंभर टक्के निकालाची तुम्हाला मी हमी देतो. धन्यवाद.
मित्रांनो, असं म्हणतात ना, नाम में क्या रखा है, बरोबर आहे, कारण की आपली ओळख ही शिकवण्यामधून घडत असते. आदरणीय भालेराव सरांना वेळ नव्हता, तुमच्यासाठी सांगतो विशेष म्हणजे ते लातूरच्या खूप नामांकित एका कॉलेजमध्ये प्रोफेसर आहेत आणि मागील सतरा वर्षापासून सर पी एस आय असेल, एस टी आय असेल, ए एस ओ असतील, एम पी सीच्या ज्या मेन्स बॅचेस आहेत त्या बॅचेस फक्त घेतात. त्यांना जे वेळ भेटतो, कारण की त्या वेळ काढून ते घेतात. मी सरांना खूप रिक्वेस्ट केली, सर काही करा पण माझ्याकडे तुम्हाला यावंच लागतं, कारण की त्याशिवाय पर्याय नाही. खूप रिक्वेस्ट केल्यानंतर सरांनी आपल्याला त्यांचा एक तास जो वेळ आहे, आपण ही जी बॅच आहे ही बॅच आपण दुपारी तीन वाजता साडेतीन वाजता सुरू करणार आहेत आणि साडेतीन ते साडेचार रोज एक तास. जर लाईव्ह करायचं असेल तर तुम्ही लाईव्ह पण करू शकता आणि जर तुम्हाला रेकॉर्डेड करायचं असेल तर रेकॉर्डेड सुद्धा अवेलेबल आहे. चोवीस तास शिका, आपलं आपण हेच म्हणणार आहे, चोवीस तास शिका. आपल्या ॲपमध्ये तुम्ही कधीही ओपन केलात तरी तुम्हाला आम्ही दिसणार आहोत, त्यामुळं चोवीस तास शिका. या स्लोगनसह आम्ही तुमच्या समोर आहोत. आणि विशेष म्हणजे ही बॅच जर तुम्ही ॲग्रीसाठी ॲडमिशन असेल फक्त चारशे नव्याण्णव आहे आणि जर तुम्ही माझ्याकडे विद्यार्थी नसेल, जर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला एक एक हजार रुपयामध्ये ही फीस बॅच असेल. मित्रांनो हे लक्षात ठेवा, जे ॲग्रीचे आहेत त्यांच्यासाठी ही बॅच आहे. ओके, म्हणजे खास विशेष म्हणजे त्यांच्यासाठी ॲग्री कृषी सेवक असेल, ग्रामसेवक असेल, पशुधन पर्यवेक्षक असेल, रेशीम संचालनालयाची भरती असेल किंवा कृषी विद्यापीठाची भरती असेल, त्यासाठी हे विशेष बॅच आहे मित्रांनो. तर ह्या बॅचसाठी तुम्ही तात्काळ ॲप प्ले स्टोअरमधून हे ॲप डाउनलोड करा आणि ॲप डाउनलोड केल्यानंतर सरळ सेवा जी काही भरती आहे आणि सरळ सेवा भरतीमध्ये जाऊन ही बॅच तुम्ही परचेस करू शकता. काही अडचण येत असेल तर या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता. मित्रांनो दुसरं विशेष म्हणजे मी तुम्हाला म्हणणार आहे की जो विषय स्कोरिंगचा आहे, स्कोरिंगचा म्हणजे आपल्याला ज्या विषयामध्ये आउट ऑफ मार्क मिळायला पाहिजे आणि मिळतातच तसा विषय, पण शिकवणाराच असला पाहिजे. मित्रांनो गणित विषयामध्ये आपण उगं नाव द्यायचं वर I B P S pattern, T C S pattern, M P S C pattern, पण ॲक्च्युअली काय आहे, कोणता पॅटर्न आहे? भाऊ आमच्याकडे लातूर पॅटर्न पण आहे, आमच्याकडे दिल्ली पॅटर्न पण आहे. म्हणून आपण खास विशेष म्हणजे पुण्यामधून गणेश पवार सरांना आपण या ठिकाणी खास तुमच्यासाठी म्हणजे ॲग्रिकॉल ॲग्रिकॉससाठी आपण त्यांना बोलवलेलं आहे. मी गणेश सरांना विनंती करतो की गणिताबद्दल आपल्या Agricoss विद्यार्थ्यांना त्यांनी मार्गदर्शन करावं. Sir please.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आताच सरांनी सांगितलं की I B P S pattern असेल, टी सी एस पॅटर्न असेल, एम पी एस C pattern असेल. लक्षात घ्या मित्रांनो, हे तिन्ही पॅटर्न आहेत, परंतु सिलेबस मात्र एकच आहे. लक्षात घ्या, उदाहरणार्थ रिजनिंगचा डायरेक्शन चॅप्टर असेल म्हणजे दिशा असेल. आता दिशा चॅप्टर म्हणलं तर बघा सरळ सेवेपासून ते यू पी एस सी पर्यंत प्रश्न पडतात. पण लक्षात घ्या, विचारण्याची पद्धत मात्र काय आहे, वेगळी आहे. I B P एसची वेगळी आहे, टी सी एसची वेगळी आहे, एम पी एस सीची वेगळी आहे. त्यानंतर सरळ सेवेचे जे जिल्हा निवड समिती पेपर काढत असतात त्याची पुन्हा पद्धत वेगळी आहे. पण मित्रांनो लक्षात घ्या, या वर्षीचा जो काही कृषी विषयक जे काही एक्झाम होणार आहे, जसं कृषी सेवक असेल, ग्रामसेवक असेल, पशुधन पर्यवेक्षक असेल, अशा जे काही वेगळ्या कृषीच्या बाबतीतल्या जे काही होणाऱ्या एक्झाम आहेत, या एक्झाम बघा नक्की कोण घेणार आहे हे अजून निश्चित झालेलं नाही. मग लक्षात घ्या मित्रांनो, अशा वेळेस आपण द्विधा अवस्थेमध्ये असतो. पण आता आपण द्विधा अवस्थेमध्ये इथून पुढे राहणार नाहीत. त्याचं कारण असं आहे की आता आपण गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये जो पॅटर्न राबवणार आहोत आणि त्या पॅटर्नचं नाव आहे दिल्ली पॅटर्न.
लक्षात घ्या, जसं बघा महाराष्ट्राची राजधानी काय? मुंबई आहे. म्हणजे महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे. मुंबई हे पूर्ण महाराष्ट्रासाठी काम करेल करते. तसं देशाची राजधानी कोण आहे? दिल्ली आहे. संपूर्ण देशासाठी काम करण्याचं काम किंवा जिथून सूत्रे हलतात ते कोण आहे? दिल्ली आहे. तसं आपण जर दिल्ली पॅटर्न यानुसार जर आपण गणित आणि बुद्धिमत्तेचा जर अभ्यास केला तर लक्षात घ्या आपल्याला मुंबई सोपी जाणार आहे. लक्षात आलं का? मग परीक्षा घेणारे जे आहेत समजा ते I B P S मध्ये घेतील, टी सी एस मध्ये घेतील, एम पी सी मध्ये घेतील, तिथे आपल्याला काही अडचण येणार नाही, कारण आपण पॅटर्न घेऊन येत आहोत एक आगळा वेगळा, तो म्हणजे दिल्ली पॅटर्न. लक्षात आलं का? त्यामुळं लक्षात घ्या मित्रांनो, आपण मॅथ आणि रिझनिंग जो विषय शिकवणार आहोत हा एकदम बेसिक पासून ते ॲडव्हान्स पर्यंत शिकवणार आहोत. म्हणजे उदाहरणार्थ आता मला माहिती आहे की तुम्ही लोक कुणी दहावी झाल्यानंतर डिप्लोमा केलेला आहे, कुणी बारावीनंतर ॲग्रिकल्चरचा डिग्री केलेली आहे, पण तुमचा गणित आणि बुद्धिमत्ता या विषयाशी कधीच संबंध आलेला नाही. ज्या मुलांनी पूर्वी नवोदय असेल, स्कॉलरशिप असेल, काही शालेय स्पर्धा दिल्या असतील, लक्षात घ्या बरेचसे मुलांनी ह्या दिलेल्या नाहीत. पण लक्षात घ्या इथं आपण जो पॅटर्न राबवणार त्यामध्ये आपण एकदम बेसिकपासून सगळे घेणार आहोत. आता बेसिकपासून म्हणजे कुठून घेणार, आता हा पण तुम्हाला प्रश्न पडला असेलच. तर लक्षात घ्या, गणित येण्यासाठी आपल्याला बेसिकली चार क्रिया आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ बेरीज असेल, वजाबाकी असेल, गणित भागाकार असेल, गुणाकार असेल. आता या चार प्रक्रियापासून आपण सुरुवात करणार आहोत. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो एक लक्षात घ्या की आपण एकदम ग्राउंड लेवलपासून आपण बॅचेसला सुरुवात करणार आहोत. लक्षात घ्या, परीक्षा कुठल्याही पॅटर्ननुसार होऊ द्या, क्लास मात्र आपल्याला एकदाच करायचा आहे. मग त्यांनी पॅटर्न कुठलाही घेऊ द्या, आपण आपला दिल्ली पॅटर्ननुसार आपण घेणार आहोत. त्याच्यामुळे तुम्ही निश्चित राहा, विश्वास ठेवा, इथून आपला सगळा प्रवास हा यशस्वीच्या दिशेने जाणार आहे. प्रत्येक दिवशी बघा आपण एक एक यशाची पायरी चढणार आहोत. जसे आपले सगळ्या विषयांचे लेक्चर जातील पुढं, तसं तसं याचा अर्थ असं समजून घ्यायचं की आपण काय करतोय, एक एक यशाची पायरी चढतोय. दुसरी महत्त्वाची गोष्ट बघा, असं आढळून आलं किंवा मला सरांनी सांगितलं की बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असा येतोय की बा ठीक आहे, कृषीचे काही विषय सर घेत आहेत किंवा सगळेच घेत आहेत सर, पण गणित आणि बुद्धिमत्तांना कुठेतरी मार्क्स कमी येत आहेत आणि कुठेतरी एक दोन एक दोन मार्काहून मुलं नापास होत आहेत. याचं कारण लक्षात घ्या, काही मुलांमध्ये जेव्हा आम्ही बघितलं तर काही मुलांचा कॉन्फिडन्स हा गणित आणि बुद्धिमत्तेच्या बाबतीत फार म्हणजे लो आहे. का लो आहे? कारण ते म्हणतात की त्यांनी ते बिंबून ठेवलेलं आहे, गणित आणि बुद्धिमत्ता म्हटलं की काय आहे, आमच्या डोक्याच्या बाहेरची केस आहे म्हणतात. लक्षात घ्या, बाकी मग ते सगळा रट्टा मारतील, पण गणित आणि मॅथ म्हटलं त्यांच्या अंगाला असा काटा येतो, लक्षात घ्या. थर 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 कापतात ते पोरं. पण असं का होतं लक्षात घ्या. आता बघा, विषय कुठला पण असू द्या, गणित आणि बुद्धिमत्ताच आहे असं नाही, इंग्रजी पण असू द्या, कुठला विषय असू द्या, जर तुमचं त्या विषयाचं बेसिकच पक्क नसेल तर तो विषय तुम्हाला कसं काय समजणार? म्हणून या प्लॅटफॉर्मवरती जेवढे काही सगळे सब्जेक्ट होतील माझ्या सकट, ते आम्ही सगळे बेसिकपासून घेणार आहोत. म्हणून मित्रांनो लक्षात घ्या, जेव्हा एखाद्या विषयाची सुरुवात ही बेसिकपासून होत असते तो विषय कधीही तगडा होतो आणि आपले मार्क्स देऊन जात असतो. ओके, तर आपण नियमित आपले लेक्चर होतील, ॲपवरती असतील, यूट्यूबला लाईव्ह लेक्चर असतील, वेगवेगळ्या प्रकारचे यूट्यूबला आपण पी वाय क्यू घेणार आहोत आणि ॲपमध्ये आपण सगळे आपले काय होणार आहेत, सगळे टॉपिक वाईज आणि त्याचे मागचे झालेले प्रश्न असतील, संभाव्य कुठले प्रश्न येऊ शकतात त्याचाही आपण त्यामध्ये ॲड केलेला आहे. लक्षात घ्या, भारतामध्ये जेवढ्या काही इतर राज्यामध्ये जे काही सरळ सेवेचे काही एक्झाम्पल असतील, मॅथ आणि रिझनिंगचे असतील, युपी बिहारचे पॅटर्न तो त्यांचा पॅटर्न तो सुद्धा आपण मराठीमध्ये कन्वर्ट केलेला आहे, लक्षात घ्या. त्यानंतर स्टाफ सिलेक्शन कमिशनचे पेपर असतील, त्यामधले मॅथ आणि रिझनिंगचे पेपर सुद्धा आपण त्यातले प्रश्न घेतलेले आहेत मॅथ आणि रिझनिंगचे, आणि ते सुद्धा आपण मराठीत कव्हर केलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला कृषी तर घ्यायचंच आहे आपल्याला, लक्षात घ्या. पण लक बाय चान्स समजा एखादा आलं एखादी दुसरी परीक्षा, तर ती पण परीक्षा तुम्हाला इथे कव्हर होणार आहे, लक्षात घ्या. मग ती परीक्षा कुठून कुठपर्यंत कव्हर होणार आहे, एखादा तुम्ही शिपाईचा जरी फॉर्म भरला तोही परीक्षा कव्हर होणार आहे, आणि तुम्ही युपीएससी जरी भरला फॉर्म तोही त्या ठिकाणी तुमचं कव्हर होणार आहे. अशा प्रकारे बघा आपले जे काही घोडदौड आहे गणित आणि बुद्धिमत्तेची, तर ते आपले यशस्वीरित्या तुम्ही माझ्यासोबत चला, मी तुम्हाला यशाकडे नक्की त्या ठिकाणी घेऊन जाईल. ठीक आहे, चला, thank you.
धन्यवाद सर. बघा मित्रांनो, गणित विषयाचा विषयच नाहीये, कारण की गणितमध्ये तर आउट ऑफ मार्क आपल्याला मिळायलाच पाहिजे. एक महिना उगच घालवलेला नाहीये आपण. इंग्रजी विषयामध्ये सुद्धा आउट ऑफ मिळायला पाहिजे, मराठी विषयामध्ये सुद्धा आउट ऑफ मिळायला पाहिजे. म्हणून आपण एक खास नामांकित आपण एक मराठीसाठी विशेष तज्ज्ञ व्यक्ती आपण घेतलेली आहे. मी नाव सांगणार नाहीये, सरप्राईज आहे, मी अगोदरच बोललेला आहे. ओके मित्रांनो, तुम्हाला विशेष अजून एक सांगतोय, जर तुम्हाला ह्या बॅचेस, ही जी गणिताची बॅच आहे, गणिताची बॅच तुम्हाला ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती रात्री तुम्हाला नऊ वाजता तुम्हाला ही बॅच अवेलेबल होणार आहे. नऊ वाजता तुम्ही लाईव्ह पद्धतीने ही बॅच तुम्ही करू शकता. जर तुम्हाला लाईव्ह करायची नसेल तर रेकॉर्डेड म्हणजे चोवीस तास शिका या पद्धतीने शिकायचं असेल तर रेकॉर्डेड सुद्धा अवेलेबल आहे. आणि रोज गणिताचे पी वाय क्यू आपल्या युट्यूबवरती होणार आहेत. इंग्रजीचे सुद्धा पी वाय क्यू आपल्या युट्यूबवरती अगदी मोफत तुम्हाला देणार आहे. कारण की मला दोन हजार तेवीस मध्ये ज्यावेळेस मी पेपर दिलेला होता, आपण सगळेजण पेपर दिलेले होते. मी पेपर देतो म्हणजे मी फक्त पाहण्यासाठी देतो की बाबा पेपर कसा असतो, कारण की माझा सगळ्या विषयात दहा वर्ष झाले मराठी वाचलेलं नाही, इंग्रजी वाचलेलं नाही, गणित सोडवलेलं नाही, काहीच बाकीच्या विषयाचं आम्हाला शून्य नॉलेज. फक्त मला येतं जॉग्राफी आणि ॲग्रिकल्चर, दोनच विषय माझे असतात, कारण की शिक्षकाचा एकच असतो की बाबा त्याचे त्याचे विषय त्याचे टॉप लेवलला असतात. मित्रांनो, या पद्धतीनं मी विचार केला की दोन हजार तेवीस मध्ये ज्या पेपर झाले त्या पेपरमध्ये विशेष म्हणजे जर ॲग्रीचा पेपर हार्ड असेल तर बाकीच्या विषयामध्ये विद्यार्थ्यांना मार्क मिळू शकतात, कारण की पोरांचे रिझल्ट कुठे गेले, कारण की मी एक विषय घेतलेला आहे, एकशे वीस मार्काचा विषय घेतला, परंतु एकशे वीस मार्कापैकी आउट ऑफ मार्क तर मिळणार नाहीये. त्याच्यावरती मी खूप संशोधन केलं, एक दोन वर्ष संशोधन केलं आणि संशोधन केल्यानंतर असं मला समजलं असं मला समजलं की आपल्याला सर्व बॅचेस सुद्धा घ्यावं लागेल, कारण जर कृषी विषय हार्ड आला किंवा कृषी विषयामध्ये कमी मार्क मिळाले तर गणितामध्ये आउट ऑफ मार्क मिळाला पाहिजे, इंग्रजीमध्ये आउट ऑफ मार्क मिळाला पाहिजे आणि मराठीमध्ये आउट ऑफ मार्क मिळाला पाहिजे आणि जीएस मध्ये आउट ऑफ कधीच मिळत नाहीत, हे लक्षात ठेवा. कारण की आउट ऑफ म्हणजे म्हणणारे असतील आउट ऑफ मिळतील, कारण की जीएस हा सगळ्याचा एक बाप विषय आहे असं म्हणायला हरकत नाहीये, कारण की आठ सब्जेक्ट आहेत आणि त्याच्यावरती वीस क्वेश्चन विचारणार आहेत, किती वाचणार आहे एखादा विद्यार्थी वाचून वाचून. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी खास विशेष ही सुवर्ण संधी आहे. दोन हजार पंचवीस साठी येणाऱ्या भरतीसाठी आपण ह्या बॅचेस लॉन्च करतोय. मराठीची बॅच लॉन्च दोन तीन दिवसामध्ये होईल. आजपासून आपण गणिताची बॅच लॉन्च केलेली आहे, इंग्रजीची बॅच लॉन्च केलेली आहे आणि विशेष म्हणजे तुमचा खूप मोठा प्रतिसाद आहे, मला माहिती आहे, कुणाला माहीत नसताना सुद्धा मला वाटतं की आपल्या जे बॅचेस मी दोन दिवसापूर्वी क्रिएट केलेले आहेत त्या बॅचेसच्या वीस पेक्षाही जास्त माहीत नसताना पोरांनी त्या बॅचेस परचेस केलेल्या आहेत. आज तर मी ह्या बॅचचं प्रमोशन करतोय, आज किती झालेत पाहिलेलं नाहीये, कारण की आज बाप्पांचं आगमन झालेलं आहे, तिकडेच आम्ही व्यस्त होतो, परंतु या शुभ दिनी आम्हाला हे बॅच लॉन्च करायच्या होत्या म्हणून आम्ही ह्या बॅच लॉन्च केलेल्या आहे. मित्रांनो, कुठलीही बॅच घ्या, चारशे नव्याण्णव ॲग्रिकल्चरच्या रिलेटेड असणाऱ्या आणि बाकीचे पण आपण तुमच्यासाठी सांगतोय, कारण की हे जे आपण स्टाफ निवडलेला आहे, जे शिक्षक आहेत मित्रांनो, मी तुम्हाला जाणून बुजून सांगतोय, कारण की जे काही इंग्रजीचे सर आहेत, I B P एसच्या जे काही परीक्षा आहेत त्या परीक्षेला सुद्धा शिकवलेले आहेत. गणिताचे जे सर आहेत ते सुद्धा I B P एसच्या परीक्षा असेल, केंद्रा लेवलच्या ज्या परीक्षा होत्यात, एम पी एस सी तर त्यांचा रोजचंच काम आहे, सतरा वर्ष झाले सरांना शिकून, म्हणजे एम पी एस सीला तर रोजच शिकवतात, पण एक्स्ट्रा जे शिक्षक शिकवत नाही I B P S वगैरे त्यांच्यासाठी हे खास मी तुम्हाला सांगतोय. तशी फॅकल्टी आहे, संधीचं सोनं करा मित्रांनो. सगळा कॉम्बो पण एकत्र आहे आपल्याकडे उपलब्ध आहे. ॲग्री सोबत बाकीचे पण विषय तुम्ही कॉम्बो घेऊ शकता किंवा स्पेशल बॅच सुद्धा तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला काही अडचण असेल तर या नंबरवरती तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. जर तुम्हाला फ्रीमध्ये यूट्यूबवर इंग्रजी रोज पाहायचं आहे किंवा गणित बुद्धिमापन रोज यूट्यूबवरती तुम्हाला फ्री करायचं आहे, हे तुम्ही या यूट्यूबवरती करू शकता. आणि आपल्या जे काही हे आहेत, विशेष म्हणजे आपलं टेलिग्राम आहे, हे टेलिग्राम I D आहे ॲग्री स्टडी एक्झाम. याच्यावरती ॲग्रीच्या रिलेटेड सगळ्या परीक्षा आहेत. तुम्ही कुठलीही परीक्षा द्या, ग्रामसेवक द्या, कृषी सेवक द्या, कृषी विस्तार अधिकाऱ्याची द्या, किंवा तुम्ही पशुधन पर्यवेक्षकची द्या, किंवा रेशीम संचालनालयाची भरती करा, सगळ्यांसाठी हाच सिलेबस असणार आहे मित्रांनो. एक लेक्चर करा, अनेक परीक्षा पास व्हा असं म्हणायला हरकत नाही मित्रांनो. आज शुभ दिनी, गणपती बाप्पा मोरया, कारण की या दिवशी आपण सुरुवात करूया आणि आपण उद्यापासून बॅचमध्ये भेटूया. बॅचचं शेड्यूल तुम्ही चेक करू शकता तुमच्या ॲपमध्ये जाऊन ॲप डाउनलोड करा. या ठिकाणी मी थांबतो मित्रांनो. Thank you. सर्वांना बेस्ट लक, सर्वांना शुभेच्छा आणि सर्वांना आशीर्वाद. धन्यवाद.